नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता MAPS क्लेमची लास्ट डेट जवळ आलेली आहे, ज्यामध्ये अजूनही खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा जो काही आहे MAPS क्लेमचा प्रॉब्लेमही अजूनही सॉल्व्ह झालेला नाही. या चॅनलच्या माध्यमातून आपण MAPS claim धारकांसाठी वेळोवेळी मार्गदर्शनही करत आलेले आहे. आता मी नेहमी या ठिकाणी क्लेम करत असताना, विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असताना या ठिकाणी जे प्रॉब्लेम येत आहेत त्या सर्व प्रॉब्लेम्स विषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये जाणून घेणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बेसिक जे महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे ज्यांचे पैसे 2 महिने, 3 महिने, 4 महिन्याचे आलेले आहे त्यांचे पुढं काय होणार, पैसे येणार की येणार नाही, अशा सगळ्या गोष्टीची डिटेल्समध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाहूया MAPS claim धारकांसाठी जे प्रॉब्लेम येत आहे ते आहे तुमचे डॉक्युमेंट. आता डॉक्युमेंट कशा पद्धतीचे असायला पाहिजे, बँक स्टेटमेंट असो, तुमचा कॉन्ट्रॅक्ट फॉर्म असो, कारण की या जे चुका आहेत ते नेहमी नेहमी या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या होत असतात, म्हणून त्या ठिकाणी तुमचा RO असेल किंवा एस्टॅब्लिशमेंट असेल ते रिजेक्ट करत असतात. मग एक एक डॉक्युमेंट कशा पद्धतीचा असायला पाहिजे याची थोडीशी माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी दाखवतो कॉन्ट्रॅक्ट फॉर्म. आता कॉन्ट्रॅक्ट फॉर्म कशा पद्धतीचा असायला पाहिजे ते आपण थोडंसं जाणून घेऊया. पहा, तुमच्या स्क्रीनवर शो होतोय. तर या ठिकाणी जो का तुमचा कॉन्ट्रॅक्ट फॉर्म आहे ते काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फक्त एकच पेजचा या ठिकाणी अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये बघितलं तर पहिला जो तुमचा या ठिकाणी दिसतो तोच या ठिकाणी तुम्हाला शो केलेला आहे, म्हणजे तोच तुम्ही या ठिकाणी अपलोड केलेला आहे, फक्त एकच पेज. तर बघा, ओरिजिनल कॉन्ट्रॅक्ट फॉर्म कशाला म्हणायचं ते आपण थोडंसं जाणून घेऊया. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, जे तुमच्या समोर PDF show होतंय, तर या ठिकाणी जसं स्क्रोल डाऊन केलं आपण तर बघा दुसऱ्या पेजला या ठिकाणी signature of the employer with seal, म्हणजे तुमचा जो काही एम्प्लॉयर आहे त्याचा स्टॅम्प या ठिकाणी आहे का तुमच्या कॉन्ट्रॅक्ट फॉर्मवर, त्या ठिकाणी तुम्हाला चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर सिग्नेचर ऑफ अप्रेंटिसशिप, म्हणजे तुमची सिग्नेचर त्या कॉन्ट्रॅक्ट फॉर्मला आहे का हे चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर सिग्नेचर ऑफ गार्डियन, याची काही गरज या ठिकाणी नाही, कारण की मॅक्झिमम विद्यार्थ्यांच्या कॉन्ट्रॅक्ट फॉर्मवर सिग्नेचर ऑफ गार्डियन म्हणजे तुमच्या पालकांची सही त्या ठिकाणी नाही तरी आरओला या ठिकाणी त्या एका कॉलमचा या ठिकाणी काही प्रॉब्लेम घेत नाही, कारण की आरओ जे काही रिजेक्ट करत आहे ते तुम्हाला थोडंसं सांगणारच आहे. पण आता महत्त्वाचा मुद्दा, ज्यांच्यामध्ये जे MAPS claim धारकांचे कॉन्ट्रॅक्ट आहेत ते सगळ्यांचे मॅक्झिमम चुका झालेले आहेत, ते म्हणजे तिसऱ्या नंबरला जसे तुम्ही या ठिकाणी पाहता तर त्या ठिकाणी बघा फॉर ऑफिस यूज ओनली अशा प्रकारचं एक पेज आहे 3 नंबर PDF मध्ये. तर त्या ठिकाणी जरी बघितलं तुम्ही तर या ठिकाणी बघा signature of registering authority apprenticeship adviser.
म्हणजे जो तुमचा अप्रेंटिसशिप ॲडवायझर आहे त्याची या ठिकाणी सिग्नेचर मॅक्झिमम विद्यार्थ्यांच्या कॉन्ट्रॅक्ट फॉर्मवर नाही. या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी ब्लँक ठेवलेलं आहे. मग आता अशा पद्धतीने जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी अपलोड केलं, RO office आहे तो काय म्हणतो की हा कॉन्ट्रॅक्ट तुमचा रिअल आहे हे आम्ही कसं समजणार? RO न रिजेक्ट करेल त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज शो होतं की प्रॉपर कॉन्ट्रॅक्ट फॉर्म अपलोड करायला पाहिजे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थ्यांनी या कॉन्ट्रॅक्ट फॉर्म मध्ये केलेला आहे, ते जसा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जो की तुमचा कॉन्ट्रॅक्ट फॉर्मचा जो नंबर आहे जो की CN नंबरनं चालू होतं, पण याच ठिकाणी काही विद्यार्थ्यांना TM म्हणजे टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट अशा पद्धतीचं PDF त्या ठिकाणी अपलोड केलेले आहे. मग तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फॉर्म ज्यावेळेस अपलोड करता त्यावेळेस दोन गोष्टी तुमच्या महत्त्वाच्या आहेत. तुम्ही एक तुमचा TM या नावाने सुरू होणारा कॉन्ट्रॅक्ट फॉर्म तरी अपलोड केला नाही का, एक गोष्ट चेक करून घ्यायचं. आणि तुमच्या कॉन्ट्रॅक्ट फॉर्मवर जशा पद्धतीने मी आता दाखवलं त्या पद्धतीने तुमच्या सह्या आहेत का ते तुम्हाला या ठिकाणी चेक करून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित जर त्या ठिकाणी प्रॉपर कॉन्ट्रॅक्ट फॉर्म असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा अजून एक गोष्ट तुम्हाला चेक करून घ्यायचं या कॉन्ट्रॅक्ट फॉर्मवर, तर ती म्हणजे तुमची या ठिकाणी अप्रेंटिसशिप स्टार्ट डेट आणि एंड डेट. ज्यावेळेस तुम्ही पोर्टलला लॉग इन करता, लॉग इन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला अप्रेंटिसशिप स्टार्ट डेट आणि एंड डेट आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी अप्रेंटिसशिपचं जरी या ठिकाणी बघितलं तर बघा 10 नंबरच्या कॉलमला तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला ती डेट मिळून जाईल, ज्यामध्ये तुमचा या ठिकाणी apprenticeship start date from to from म्हणजे सुरुवातीचं डेट ते एंड डेट या ठिकाणी तुम्हाला शो होणार आहे. मग या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी काळजीपूर्वक पाहायचं आहे. जो काय कॉन्ट्रॅक्ट फॉर्म आहे तो कॉन्ट्रॅक्ट फॉर्म तुम्हाला अपलोड करायचा आहे, म्हणजे तुमच्या चुका कुठल्याही प्रकारची या कॉन्ट्रॅक्ट फॉर्म विषयी तरी होणार नाही. आता 2 नंबरचा मुद्दा या ठिकाणी जर बघितलं तर बघा ते आहे बँक स्टेटमेंट. आता जे काही ROचे गाईडलाईन आहेत की बँक स्टेटमेंट अपलोड करायच्या त्या कशा पद्धतीने आहे थोडंसं आपण जाणून घेऊया. बघा बँक स्टेटमेंट जे आहे ते बँक स्टेटमेंट तुम्हाला अपलोड करत असताना जो काय पहिला पेज आहे ते तुमच्या संपूर्ण नावाचं त्या ठिकाणी असला पाहिजे आणि दुसऱ्या पेजमध्ये तुमची त्या ठिकाणी जे की पेमेंट आहे ते पेमेंटची एंट्री असली पाहिजे. आता असं नाही की पहिल्या पेजमध्ये जर एंट्री असेल तर ती पण चालेल, असं नाही की म्हणजे दोन आज करायलाच पाहिजे. जर तुमच्या फर्स्ट पेजमध्ये संपूर्ण नावाची डिटेल्स असली पाहिजे आणि त्यासोबतच सोबत त्या बँक स्टेटमेंटला जो का तुमचा आहे पेमेंट जमा झालेली आहे त्या ठिकाणी तुमची एंट्री असली पाहिजे. आता त्या एंट्रीला काय करायचं आपल्याला हायलाइट करायचं. आता या बँक स्टेटमेंट अपलोड करत असताना जे विद्यार्थ्यांच्या चुका आहेत ते कोणकोणते आहेत, PDF upload केलेलं आहे पण त्याला पासवर्ड केलेलं आहे, PDF upload केलेलं आहे, मंथली क्लेम आहे 12 ते 12 त्या ठिकाणी क्लेम तुम्ही काय केलेलं बँक स्टेटमेंट अपलोड केलेले आहे, PDF upload आहे पण त्या ठिकाणी तुमचं जे काय बाय समजून घ्या 2022 ते 23 मध्ये अप्रेंटिसशिप केली, 24 ते 25 तुम्ही त्या ठिकाणी PDF upload केलेले आहे. PDF upload करण्यामागचा एकच उद्देश आहे त्या ठिकाणी की बाबा या विद्यार्थ्याला खरीच पेमेंट ही जमा झालेली आहे का हे चेक करणं. म्हणून तुम्हाला बँक स्टेटमेंट ज्यावेळेसही अपलोड करता त्यावेळेस तुमच्या बँक स्टेटमेंटला पासवर्ड नसला पाहिजे.
बँकेचे स्टेटमेंट आहे ते क्लिअर हायलाइटेड असले पाहिजे. तुम्हाला त्या ठिकाणी जर व्हिजिबिलिटी जर बघितलं तर काही विद्यार्थ्यांची एकदम काहीच नाही किंवा दुसऱ्या कोणाचे तरी या ठिकाणी तुम्ही अपलोड केलेले आहेत. असे न करता तुम्हाला या ठिकाणी प्रॉपरली मी जशा पद्धतीने दाखवलं आता तुम्हाला त्या पद्धतीचे तुम्हाला त्या ठिकाणी बँक स्टेटमेंट अपलोड करायचं आहे. जर या दोन गोष्टी जर डॉक्युमेंटेशनचं जर प्रॉपर झाल्या तर तुमचा क्लेम जो काय तो ॲक्युरेटपणे अप्रुव्हल होईल. कारण की RO काय चेक करतं तेच चेक करताना तुमचं डॉक्युमेंट आणि पोर्टलवरील डाटा हे दोन जर मॅच झाले तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काय क्लेम आहे त्याचा अप्रुव्हल मिळून जाईल. आता खूप विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की सर अप्रुव्हल झालेला आहे, पैसे कधी येतील? क्लेम स्टेटस हा पेंडिंगमध्ये आहे पण पैसे याचे कधी भेटणार आहेत? आतापर्यंत जे 9 स्टेज या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत त्यामध्ये जरी या ठिकाणी पैसे नाही आले मग आमचे पैसे कधी येतील? 31 मार्च 2025च्या अगोदर तुमची बँक अकाउंटमध्ये तुमचे जेवढे काय पैसे आहेत ते तुम्हाला येऊन जातील. पण पर्टिक्युलरली एखाद्या विद्यार्थ्याचे पैसे कधी येणार हे मला पण सांगता येणार नाही आणि किंवा कोणाला पण सांगता येणार नाही, कारण की DBT आम्हाला फोन करून सांगत नाही की या विद्यार्थ्याचे पैसे की आम्ही अकाउंटमध्ये टाकत आहोत. आम्ही फक्त जे काय तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतो, जे पोर्टलला अपडेट आलेली असते त्या अपडेटच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला सांगत असतो. तर बघा, पैसे तुमचा जर क्लेम स्टेटस हा पेंडिंगमध्ये असेल तर 100% पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जातील. जी लास्ट डेट डेडलाईन आहे या ठिकाणी 31 मार्च 2025च्या अगोदर तुमच्या बँक खात्यामध्ये जेवढे काही क्लेम धारकांचे क्लेम स्टेटस हे पेंडिंगमध्ये आहेत त्यांचे पैसे या ठिकाणी तुम्हाला 31 मार्च 2025च्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये मिळून जातील. जो DBTचा एक लेटर आहे ज्याच्यामध्ये 25 मार्च 2025च्या अगोदर या ठिकाणी क्लेम सबमिट करा आणि ही डेडलाईन देण्यात येते की 25 मार्च 2025च्या अगोदर या ठिकाणी तुमचा क्लेम सबमिट करून घ्या. ते याच्यासाठीच की 31 मार्च 2025च्या अगोदर तुम्हाला क्लेम जो काय फंड आहे ते फंड डिस्ट्रीब्यूट व्हावा. आता या ठिकाणी खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे का खरंच 25 मार्च 2025 ही लास्ट डेट आहे का, का यानंतरही या ठिकाणी क्लेम तुमचा या ठिकाणी सबमिट होऊ शकतं का, एप्रिलमध्ये गेल्याच्या नंतरही आपण या ठिकाणी क्लेम सबमिट करू शकतो? तर बघा मित्रांनो, जे 2024 पर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी अप्रेंटिसशिप कंप्लीट केलेले आहे तर त्यांच्यासाठी जी काय डेडलाईन आहे ते 25 मार्च 2025 पर्यंत या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आता यानंतर या डेटपर्यंत तुमचा जो काय क्लेम आहे ते ॲक्युरेट सबमिट होणं गरजेचं आहे, अप्रुव्हल होणं गरजेचं आहे. जर तो जर होत नसेल तर मित्रांनो मग तुम्हाला थोडंसं एप्रिल महिन्यामध्ये प्रॉब्लेम येणार आहे. आता याच्यानंतर हे सांगता येणार नाही की तुमचे पैसे एप्रिलमध्ये येतील का येणार नाही, कारण की 2025 मध्ये यांची अप्रेंटिसशिप चालू आहे, नक्कीच त्यांचे जे काय पुढे आहे ते मंथली मंथली त्यांचे पैसे या ठिकाणी मिळत जातील. पण एप्रिल नंतर मी नेहमी नेहमी सांगतो की बजेट या ठिकाणी MAPS कडे या ठिकाणी नसतं, म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला पैसे येण्यासाठी वेळ लागू शकतो. पण ज्यांची अप्रेंटिसशिप 2024 ला या ठिकाणी संपलेली आहे तर त्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर आपला क्लेम अप्रुव्हल करून घ्यायचा. आता डिटेल व्हिडिओ yearly claim कशा पद्धतीने करायचा, मंथली क्लेम कशा पद्धतीने करायचा, प्रॉपर डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या ठिकाणी चॅनलवर अपलोड केलेली आहे, ज्यामध्ये ओरिजिनल कॉन्ट्रॅक्ट कशा पद्धतीने हे करायचा. आता ज्यांच्याकडे ओरिजिनल कॉन्ट्रॅक्ट फॉर्म नाही पण त्यांच्याकडे नॅशनल अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट आहे तर तेही तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. तर अशा सर्वांचे जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला ते लवकरात लवकर सॉल्व्ह करून घ्यायचे आहे. आणि राहिला प्रश्न, परत एकदा सांगतो की पेमेंट कधी येणार, तर शेवटची जी डेडलाईन आहे 31 मार्च 2025च्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये जे काय पैसे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. हा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचे पैसे या ठिकाणी 1 महिना, 2 महिना, 3 महिन्याचे आलेले आहेत, मग त्यांनी काय करायला पाहिजे? त्यांचे अजूनही जे 42,000 रुपये ते 42,000 पूर्ण न येता फक्त 2 महिने 3 महिन्याचेच आलेले आहेत, बाकीचे 8 महिने 10 महिने 2 महिने जे काही शिल्लक राहिलेले मग त्यांनी काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, तुम्ही सर्वात अगोदर या MAPS क्लेमचा जो काय रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आहे ते व्यवस्थित तुम्हाला मेंटेन करून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही क्लेम करता, क्लेम करत असताना तुम्हाला हे माहित नसते की तुम्हाला कोणत्या मंथचे पैसे जमा झालेले आहेत. आज तुमच्याकडे तुम्ही त्या ठिकाणी रेकॉर्ड मेंटेन आहे, तुम्ही पोर्टलला चेक करून समजू शकता की मला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च जे पण महिने आहेत त्या महिन्याचे पैसे आलेले आहेत. पण 1 वर्ष झाल्याच्या नंतर, 6 महिने झाल्याच्या नंतर ते तुम्ही विसरून जाता. तर मग आज तुम्हाला एक रेकॉर्ड मेंटेन करायचा आहे, ते म्हणजे तुम्हाला किती महिन्याचे पैसे आले आणि ते कोणत्या मंथचे आहेत. जर या ठिकाणी योजना जर चालू राहिली तर त्या ठिकाणी तुम्हाला परत जे पेंडिंग मंथ आहे ते पेंडिंग मंथ या ठिकाणी तुम्हाला क्लेम करायचं. आता हे पेंडिंग मंथ मी का म्हणतोय, कारण की आतापर्यंत जर रेकॉर्ड बघितला तर DBT ने या ठिकाणी अगोदरच्या विद्यार्थ्यांना पैसे पेमेंट केलं होतं 10,000, 20,000, 30,000. मग आता आज त्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न होता की माझे कोणत्या मंथचे पैसे आले आणि कोणत्या मंथचे बाकी आहेत, कारण की त्यांनी ते रेकॉर्ड मेंटेन केला नव्हता. मग यांनी काय केलं, नवीन लगेच yearly क्लेम करून टाकला. yearly क्लेम केल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी DBT ने या ठिकाणी आरोने रिमार्क टाकला की ऑलरेडी सम मंथ या ठिकाणी पेड झालेले आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला जे शिल्लक मंथ आहे म्हणजे पेंडिंग मंथच तुम्ही या ठिकाणी क्लेम करा. मग अशा वेळेस विद्यार्थ्यांचा गोंधळ झालेला आहे की मला कोणते पैसे आले, कोणत्या महिन्याचे पैसे नाही आले. मग ज्यांचे पैसे आले त्यांनी एकच काम करायचं आहे की आज आपला जो काय क्लेम स्टेटस आहे चेक करायचं. चेकमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल की कोणत्या मंथचे पेमेंट आलेले आहे, कोणत्या मंथचं आलेलं नाही. मग आज रेकॉर्ड मेंटेन करायचा. जर भविष्यामध्ये ही जर योजना चालू राहिली तर तुम्हाला जे काय पेंडिंग मंथ आहे मंथली क्लेम तुम्हाला करता येणार आहे. तर मित्रांनो, या MAPS क्लेम मध्ये तुम्हाला अजून काही अडचण असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर भेटूया अशाच प्रकारच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.